अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं कोपरगाव येथे आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीस मनसेचे जिल्हाध्यक्ष राजेश लुटे, कोपरगाव शहर अध्यक्ष सतीश अण्णा काकडे आणि विद्यार्थी संघटना शिर्डी शहर अध्यक्ष प्रशांत वाघचौरे प्रमुख उपस्थित होते. बैठकीत शहरातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या रणनीतीवर चर्चा करण्यात आली. पदाधिकाऱ्यांनी जिल्हाध्यक्षांकडे मागणी केली की येत्या नगरपालिकेच्या निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सर्व प्रभागांतून उमेदवार उभे करावेत आणि नगराध्यक्ष पदासाठीही मनसेचा उमेदवार द्यावा. या मागणीवर प्रतिसाद देताना जिल्हाध्यक्ष राजेश लुटे म्हणाले, मनसे या निवडणुकीत पूर्ण ताकदीनं उतरून प्रत्येक ठिकाणी उमेदवार देईल आणि अधिकाधिक उमेदवार निवडून आणण्यासाठी पक्ष सज्ज आहे. नगराध्यक्ष पदासाठी मनसेचा उमेदवार देण्यात येईल. तसंच त्यांनी सांगितलं की या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे किंवा अमित ठाकरे स्वतः कोपरगाव येथे येऊन पदाधिकाऱ्यांची बैठक घेतील आणि पक्ष संघटना अधिक मजबूत करतील. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेश लुटे, शिर्डी विद्यार्थी शहर अध्यक्ष प्रशांत वाघचौरे, कोपरगाव शहर अध्यक्ष सतीश अण्णा काकडे, तालुकाध्यक्ष नवनाथ मोहिते, उपशहर अध्यक्ष अनिल गाडे, हिंदू सम्राट संघटना संस्थापक बापू काकडे, विद्यार्थी उपशहर अध्यक्ष प्रतीक त्रिभुवन, अनिल सुपेकर, कामगार तालुका अध्यक्ष संजय जाधव, वाहतूक तालुका अध्यक्ष जावेदभाई शेख, वाह शहर अध्यक्ष सचिन खैरे, बंटी सपकाळ, छोटूभाई पठाण, राजू जाधव, अनिकेत खैरे, प्रमोद आरणे, विक्रम काकडे, बल्ली पाटोळे, अमजद सय्यद, अजिंक्य काकडे, आदित्य काळे आदी मनसैनिक उपस्थित होते. बैठकीचा समारोप उत्साहात करण्यात आला. आगामी निवडणुकीत मनसेकडून दमदार लढत दिली जाईल असा निर्धार पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे निवडणुकी आहेत त्या निवडणुकीच्या संदर्भात एक आढावा बैठक आम्ही आज या ठिकाणी घेतली. या ठिकाणी सर्व शहरातील पदाधिकारी, कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता ही जी आढावा बैठक आहे ही आमची प्राथमिक बैठक होती. येणारी जे महानगर आपला येणारी जी निवडणूक आहे त्या निवडणुकीसंदर्भात सर्व जे इच्छुक उमेदवार आहेत त्याची चाचपणी करण्याचं आज आमचं उद्देश होता आणि त्या हिशोबाने आम्ही पडलेले आरक्षण, नगराध्यक्ष पदाचे पडलेलं आरक्षण किंवा ज्या प्रत्येक वार्डामध्ये प्रभागामध्ये जे आरक्षण पडलेले आहेत त्याचा एक आढावा घेतला आणि हा आढावा आम्हाला मुख्य कार्यालय महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुंबई या ठिकाणी 2-3 दिवसामध्ये सादर करायचा आहे. तर या ठिकाणी मी जे आजच्या कार्यकर्त्यांचं जे समजा उत्स्फूर्तता पाहिली तर या ठिकाणी बरेचसे उमेदवार हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये अनेक वर्षापासून काम करणारे उमेदवार आहेत, जे 18-18, 20-20 वर्षापासून या ठिकाणी पक्षाचं काम करतात.
अनेक आंदोलनं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने यापूर्वी जनसामान्यांसाठी केलेले आहेत. मग ते महामंडळाचे, आपलं बस महामंडळ किंवा बँकेचे आंदोलन, फायनान्सचे आंदोलन, खड्ड्याचे आंदोलन, अतिक्रमणासाठी लोकांसाठी ते धावून गेले. असे अनेक आंदोलन सतीश अण्णा काकडे यांच्या नेतृत्वाखाली, त्याच्यानंतर बाप्पू काकडे यांच्या नेतृत्वाखाली, जावेद शेख हे अनेक जे पदाधिकारी आहेत त्यांनी बरेचसे आंदोलनं या ठिकाणी राबवले आणि ते तडीस नेले. जनसामान्यांचं पण अशी इच्छा आहे की पक्षातील जे उमेदवार म्हणजे जे पदाधिकारी आहेत किंवा जे कार्यकर्ते आहेत यांना पहिले प्राधान्य देण्यात यावे. आणि अनेक लोकांनी आमच्याकडून म्हणजे आता उमेदवारीसाठी इच्छा व्यक्त केली, त्याचे आढावा सतीश अण्णा काकडे हे घेतील आणि जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची पक्षनिरीक्षक जे आता येणार आहेत आमचे पक्षाचे या आठवड्यामध्ये, तर ते पक्षनिरीक्षक त्यांच्या मुलाखती घेतील आणि त्यानंतर उमेदवारी फायनल करतील. आता आमचा जो उद्देश आहे की आता वरतून जे आम्हाला आदेश येईल राज साहेबांचा तो येईलच. युती आघाडी हा पुढचा प्रश्न आहे की किती उमेदवार उभे करायचे किंवा युती आघाडी करायची का नाही करायची. परंतु आम्ही आता स्वबळावर म्हणजे आमच्या आता सगळ्या वॉर्डमध्ये उमेदवार देण्याची तयारी सुरू केलेली आहे. सगळे उमेदवार आम्ही या ठिकाणी उभे करणार आणि नगराध्यक्षपदासाठी पण बरेचसे चांगले म्हणजे नावाजलेले उमेदवार आमच्याकडून इच्छुक आहेत आणि आम्ही त्यांची मुलाखत ही निरीक्षकांसोबत करून देणार आहे. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे राज साहेबांची किंवा अमित साहेबांची सभा आम्ही या ठिकाणी आणण्याचा 100% प्रयत्न करणार आहे आणि त्यांनी पण आम्हाला असं पॉझिटिव्हली उत्तर दिलेलं आहे की तुम्ही एकदा तयारी करा आणि इलेक्शनचे ज्यावेळेस निवडणुकीचे जे प्रोग्राम्स लागतील, जे आता आम्हाला आचारसंहिता लागल्यानंतर निवडणुकीचे जे प्रोग्राम्स लागतील त्याच्यामध्ये आम्ही ती मागणी करणार आहे आणि प्रमुख नेत्यांची या ठिकाणी सभा लावणार आहे आणि जास्तीत जास्त उमेदवार आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे या ठिकाणी यावेळेस निवडून आणणार म्हणजे आणणार, हे आमचं आमच्यावरच कॉन्फिडन्स आहे आणि याचा निकाल आपल्याला लवकरच समोर येईलच.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शहराची बैठक जिल्हाध्यक्ष राजेंद्र लुटे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली. त्यानंतर सर्व पदाधिकाऱ्यांना सांगण्यात आले की तुमच्या शहरामध्ये, वार्डामध्ये प्रत्येकाने कामं करा आणि ज्याला इच्छा असेल त्यांनी उभे राहायची तयारी करा, अशा पद्धतीने त्यांनी आदेश दिलेले आहे. आणि नगराध्यक्षासाठी जे जे उभे राहायची इच्छा असेल त्यांनी स्वतःनी आपण शहरासाठी जे नगराध्यक्षासाठी इच्छुक आहे, रस्त्यावर राहून किती कामं केले, किती आंदोलनं केले याचा विचार करून त्यांनी नगराध्यक्षासाठी उभे राहावा, ही माझी त्यांना विनंती आहे. त्याविषयी आमचे जिल्हाध्यक्ष सांगतील का कसं पद्धतीने हे इलेक्शन लढायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पदाधिकारी बैठक पार पडली kopargaon येथे.
कोपरगावचे शहर अध्यक्ष सतीश अण्णा काकडे व जिल्हा अध्यक्ष राजेशजी लुटे यांच्या मार्गदर्शनाखाली आज पदाधिकारी बैठक झाली. नगरपालिकेसंदर्भात ही बैठक होती, आढावा बैठक. त्या आढावा बैठकीला मोठ्या संख्येने मनसे सैनिक उपस्थित राहिले आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज झालेली बैठक ही अतिशय चांगली आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्यामुळे जे जो जो जोश होता, ताकद ती आज दिसून आली खरे मनसेची. आणि कोपरगाव तालुक्यामध्ये आणि कोपरगाव शहरामध्ये मनसे काय आहे हे सतीश अण्णा काकडेशिवाय कोणी सगळेजण ओळखतात. सतीश अण्णांनी एवढं मोठं काम करून ठेवलेलं आहे, मनसेचं नाव एवढं मोठं आहे का आज नगराध्यक्षपदाची उमेदवारी म्हणून ते पण म्हणजे इच्छुक पाहिजे आणि इच्छुक असं नाही ते मला माहीत नाही, पण असायलाच पाहिजे. आणि ते खरेच ते दावेदार आहे या नगराध्यक्षपदाचे, कारण की त्यांचं जे काम आहे त्यांचं काम म्हणजे तळागाळातलं काम आहे. सर्वसामान्य माणूस कधीही फोन करा, अण्णा हजर आहे. अण्णांनी आजपर्यंत बरेच कामं केले, हे महावितरण असो, रस्ता असो किंवा अनेक आंदोलने असो, हे तुम्हाला कायम दिसले. 5 वर्ष काय, 5 वर्षाच्या आधी 20 वर्षापासून अण्णा काम करत आहे. असा एकही नेता नाही आहे का रोडवर काम करणार आहे. आज तुमचे नगराध्यक्ष होऊन गेले, त्यांनी कोणते कामं केली व कोणकोणते आंदोलनं केले आणि ते यशस्वीरित्या पार पाडले हे दाखवून द्यावे. आत्ताच नवीन झालेलं आंदोलन, आपलं बँकेचं आंदोलन घ्या किंवा साधी गोष्ट आहे, अतिक्रमण काढलं. या अतिक्रमणला म्हणजे लोकांनी विरोध केला, पण लोकांचा विरोध तेवढा पुरताच राहिला. याला फक्त न्याय कोणी दिला? सतीश अण्णा काकडे म्हणजे मनसे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ज्यावेळेस उभी राहते तर काय होऊ शकतं हे त्यावेळेस त्यांनी दाखवून दिले. म्हणजे जो अतिक्रमणाचा विषय हा स्वतः COच्या ऑफिसमध्ये जाऊन अण्णांनी त्याला वाचा फोडली व त्या वाचा फोडून नुसती वाचाच नाही फोडली तर त्याला न्यायही दिला. ते अतिक्रमण जे काढत होते ते बंदही केलं. अण्णाशिवाय पर्याय नाही आहे. नगराध्यक्ष व्हावं तर सतीश अण्णा काकडे हेच व्हावे ही आमची इच्छा आहे.
आज कोपरगाव शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीने जिल्हाध्यक्ष राजाजी लुटे, शहराध्यक्ष सतीजी काकडे आणि तालुका अध्यक्ष नवनाथ मोहिते यांच्या अध्यक्षतेखाली आज सार्वत्रिक निवडणूक 2025 या निमित्ताने सर्व पदाधिकारी यांची आज बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीत जिल्हाध्यक्ष यांच्या आदेशानुसार, वरून आलेला राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार सध्या तरी स्वतंत्र आणि स्वबळावर इलेक्शन लढण्याचे त्यांनी आम्हाला आदेश दिलेला आहे. कोपरगाव शहरामध्ये देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही स्वबळावर लढण्याचे त्यांनी आदेश दिल्यामुळे आम्ही प्रत्येक वार्डामधून आमचे जे कार्यकर्ते आहे यांची थोड्या दिवसामध्ये बैठक घेऊन प्रत्येक वार्डातून आपला एक उमेदवार उभा करून स्वबळावर आम्ही निवडणूक लढणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.